जादूई कुपनलिका, शेतमालक पुरता धास्तावला. Vainganga News Live Network Maharashtra. Nandurbar जिल्ह्यातील एका शेतकऱ्यासमोर पाण्यामुळे नवे संकटच निर्माण झाले आहे. शहादा तालुक्यातील विनायक पाटील यांनी पिकांसाठी आठशे फूट खोल कुपनलिका खोदली होती. मात्र एक दिवस या कुपनलिकेतून मोटार व पाईप बाहेर फेकल्याचे दिसून आले. विनायक यांनी या गोष्टीकडे दुर्लक्ष केले. मात्र आता या कुपनलिकेतून दररोज दोन वेळा शंभर फुटापर्यंत पाण्याचा फवारा उडत आहे. हे प्रकरण समजत नसल्याने शेतकरी धास्तावला आहे. कृपया चॅनलला सबस्क्राईब करून एका मराठी माणसाला सपोर्ट करा.
आलेलं नाही मग येणार आता. बस बस सारखी जेव्हा काय तो घ्या.
बॅटरी काय?
लांब लांब वरती दाखवा, वर वरती घ्या बघा, शंभर फूट वरती जातोय.
I I
हा एखादा आवाज तीन काही बरोबर परिसर.
जा सांगू ना तो सांग.
हा. पाणी.
ते काय ते का नाही.